पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील 2 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर अनेक नागरिक आहेत जे त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. माझ्याबरोबर आता ANAND DAVE आहेत, ते स्वतः हिंदू महासंघाचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर त्यांची स्वतःची ट्रॅव्हल एजन्सी आहे ज्याच्या मार्फत गेलेले सुद्धा काही नागरिक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. सर, सध्याची परिस्थिती काय आहे? तुमचं काही बोलणं झालं?
खरी परिस्थिती बाहेर येते का नाही अशी शंका वाटते मला तिकडच्या लोकांशी बोलून. परिस्थिती तणावाखाली आहे. तुम्ही आमच्या लोकांचे काही व्हिडिओ बघितले असतील. पाहिजे एवढी सुविधा देता येत नाही आहे. अर्थात स्वाभाविकसुद्धा आहे की अशा 11th आवरला काही घडल्यानंतर जेव्हा हजारो लोक तिथं असतात, सगळ्यांना सुविधा देता येईल का? पण निदान सरकारने अजून प्रयत्न करायला तिथं निश्चित वाव आहे. लोक जाम घाबरलेली आहेत. आमची सुद्धा यात्रा 5 दिवसानंतर संपणार होती, पण आज त्यांना श्रीनगरला सगळे एकत्र आले, तिथून परत यायचं त्यांना, तर एका विमानात एक तिकीट मिळालं आहे, म्हणजे एक माणूस आता यायला निघाला आहे आज संध्याकाळच्या अवस्थेत. तशी परिस्थिती सरकारनं अजून गांभीर्यपूर्वक ते निर्णय लवकरात लवकर घेतले गेले पाहिजे, अशी आमची आणि समस्त देशवासियांची अपेक्षा आहे.
सध्या आपल्यातर्फे किती लोक त्या ठिकाणी गेलेले होते आणि कुठली यात्रा होती?
नाही, काश्मीरचीच काढली होती. 16 लोकं आहेत आमची आता ऑलरेडी, आणि बस आहेत 16 लोकं आहेत, पण त्रासात आहेत सगळी आता. लवकर लवकर बाहेर गाव असतात, त्यांचेसुद्धा काही व्हिडिओ आम्ही पाठवले आहेत मुद्दामून. होती पुण्यातलं साधारण मला असं वाटतं पुण्यातले 300पेक्षा जास्त लोक एकूण जे मी ऐकले तिथं आता आहेत.
या सगळ्यामध्ये तुमचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कधी झालं किंवा ते त्या दरम्यान कुठे होते ज्यावेळी हा हल्ला,
नाही, कालपासून जेव्हा दुपारी बातमी ऐकली तेव्हापासूनच कॉन्टॅक्ट सुरू आहेत.
त्यावेळी ते कुठे होते ज्यावेळी हल्ला?
ते श्रीनगरमध्ये आले होते. तो जो भाग आहे सगळा पहलगामचा, तो त्यांचा काल रात्री आणि एका बॅचने एक राहिले होते मुद्दामून, तर काल हे इन्सिडेंट घडायचे 2 तासाआधी ते तिथंच होते, पण 2 तासाचा फरक पडला आणि ते वाचले असं आपण म्हणू शकतो. परंतु अतिशय वाईट परिस्थिती, सगळं ठरवून केलेलं आहे. आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे असे की हे राष्ट्राच्या, देशाच्या गुप्तचर यंत्रणेचं सर्वात मोठं अपयश आहे.
आत्ता तुम्ही म्हटलात तसं की एकच तिकीट मिळतंय, एक एक व्यक्ती या ठिकाणी येतोय, पण स्पेशल फ्लाईटची अरेंजमेंट करावी असं मागणी होतीये तुम्हाला?
हो, अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि मला वाटतं की मोहोळ साहेब सुद्धा त्याला अनुकूल आहेत. काही लवकरच चांगलं घडेल आज संध्याकाळपर्यंत, फार तर उद्यापर्यंत अशी एक एकूण रचना होत आहे असं तरी आता तरी दिसतंय.
तुम्ही वारंवार या सगळ्याच मुद्द्यांवरती भाष्य करत असता. सध्याचं हे सगळं वातावरण किंवा गेल्या अनेक वर्षांमध्ये होत असलेले, सातत्याने होत असलेले हल्ले, काय वाटतं एकंदरीत?
ठरवून केलं जात आहे. काश्मीर हा आमचा आहे, तुम्ही यायचं, फिरायचं आणि परत जायचं, एवढी वर्ष चाललं होतं. आता असं झालं की तुम्ही आमच्या राज्यात फिरायला सुद्धा यायचं नाही, धमकी देणं हा प्रकार चाललेला आहे. हा लगेचच थांबला पाहिजे. तुम्ही हे राज्य आमचं, धर्म आमचा, असंच एक वर्णन चाललंय आणि मी जसं देशभरात फिरणार, देश सगळा माझा कचरा करायला, हे थांबलं पाहिजे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, जर असं होत नसेल, तुम्ही जर धर्म विचारून गोळ्या घातल्या जात असतील तर हिंदूंनी सुद्धा आता धर्म विचारूनच व्यवसाय करावा का, इथपर्यंत हिंदूंनी याचा विचार करण्याची वेळ आली असं हिंदू महासंघ म्हणून वाटतं.
या सगळ्यावरती आता सगळ्याच तपास यंत्रणा काम करतायतच, मात्र हे जे आतंकवादी आहेत ते अजूनपर्यंत कुणीही यामधलं सापडलेलं नाहीये. खूप जास्त मोठं अपयश वाटतं, कारण ज्या ठिकाणी हे सगळे नागरिक होते, खूप जास्त पर्यटक त्या ठिकाणी असतात आणि तिथे कुठलीही सुरक्षा यंत्रणा
नाही, मुळात कसं आहे ना, समजा ते अगदी सापडले आणि त्यांना लष्करांनी गोळ्या घातल्या, आमची लोकं परत नाही येत ना. जगभरात भारताची नाचक्की जी झाली आहे, यांचे सगळ्या देशांचे राष्ट्राध्यक्ष आपलं कौतुक करतायत ना, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे खरं आमची नाचक्की आहे. तुम्ही ते थांबवलं काय नाही? म्हणजे तुम्ही आमचे 40 मारले की आम्ही तुमचे 8 मारू, हे किती वर्ष चालणार आहे? हे आमचे मारायच्या आधी तुम्हाला का कळत नाही? 26/11 घडलं त्याच्या आधी ते दोष त्यावेळच्या केंद्र सरकारला देतात, मग आत्ताचाच दोष कोणाचा आहे? तुम्ही ते स्वीकारलं पाहिजे. निदान याच्या पुढे तरी असं काही घडणार नाही याची काळजी आपल्या सगळ्या राष्ट्रीय यंत्रणांनी करायला पाहिजे, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
370 हटवल्याच्या नंतर परिस्थिती सुधारेल असं वाटत होतं आणि तसं काहीसं दिसत सुद्धा होती चित्र, मात्र या सगळ्याचा पुन्हा एकदा फटका तिथलं सगळंच अर्थव्यवस्था आणि तिथल्या स्थानिकांना बसतोय.
खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम तुम्ही. मी तुमच्या सगळ्या दर्शकांना सांगतो, एक मिनिट हा व्हिडिओ पॉज करून ऐका. 370 हटवलेलंच नाही. होय, गुगलला जा आणि डोमिसाईल लॉ फॉर काश्मीर असं सर्च करा. माझा थांबवा आता video, domicile law for Kashmir search करा. 370चा फायदा त्यांनाच होणार आहे जे गेली 15 वर्ष काश्मीरमध्ये राहत आहेत. कोण राहते गेल्या 15 वर्ष काश्मीरमध्ये? तुम्ही तर हिंदूंना हकललंय. त्यामुळे 370 काढणं हीच राष्ट्राची फसवणूक आहे असं हिंदू महासंघ आधीपासून म्हणतोय. आम्ही आजही त्याला कमिटमेंट आहोत की एक फसवणूकच आहे.
या सगळ्यामध्ये आता पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी काय करायला पाहिजे असं एक
पण खरं काय तो मेलेल्या राष्ट्राचा धडा शिकवणार आहे हो? पाकिस्ताननी काय केलं नका त्याच्या नावावर खाणं फेकू. संरक्षण व्यवस्था आपली आहे ना, पाकिस्तानची नाही आहे. बॉर्डरला जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे ती आपली आहे, तिथं लोकल लष्कर आपलं आहे, गुप्तचर यंत्रणा आपले आहेत, पोलीस आपले आहेत. पुलवामाच्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत एकाही माणसाला अटक झालेली नाही, शिक्षा झालेली नाही. 26/11ची स्लीपर आजही सापडलेले नाहीत. तेव्हा तुम्ही पाकिस्तानला सारखा दोष देऊ नका. माननीय पंतप्रधानांनी सुद्धा विरोधी पक्षनेते असताना, विरोधी पक्षात असताना सांगितलं होतं की पाकिस्तानला दोष देणं हा स्वतःचा नामर्दपणा आहे. आताच्या सरकारने मर्दपणा दाखवावा, पाकिस्तानला दोष देणं बंद करावं आणि हा विषय कायमचा संपवावा.
नक्कीच माझ्याबरोबर ANAND DAVE होते. जसं ते म्हटले त्या पद्धतीने त्यांचे सुद्धा ट्रॅव्हल एजन्सीमधले काही टुरिस्ट जे आहेत ते त्या ठिकाणी अडकलेले आहेत. त्यांना सुखरूपरित्या पुण्यात परत आणण्यासाठीचे प्रयत्न त्यांचे स्वतःचे वैयक्तिक लेवलला चालू आहेत. त्याचबरोबर प्रशासनाबरोबर त्यांचा समन्वय चालू आहे. त्या सगळ्याच नागरिकांना पुण्यात परत आणण्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत. त्यांच्यासाठी काही स्पेशल फ्लाईटसुद्धा अरेंज केल्या जाणार आहेत. तर दुसरीकडे पाकिस्तानला दोष देण्याऐवजी आपण आपली स्वतःची सुरक्षा यंत्रणा कशी स्ट्रॉंग करू शकतो, गुप्तचर यंत्रणा कशी जास्त ॲक्टिव्ह करू शकतो, यावरती आपण काम करावं असं मत त्यांनी व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन अमित सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.